मराठी भाषेतील सखे सोयरे हा शब्दप्रयोग व्यापक अर्थाने वापरला जातो आणि त्याच्यामुळे या शब्दाची व्याख्या करताना सरकारला हे निश्चित करावं लागेल की सखे सोयरे हे नातेवाईक म्हणजे जवळचे नातेवाईक किंवा कसे कारण असं आहे एका गावच्या रहिवासींना देखील आपण बाहेर ठिकाणी ते आमचे सखे सोयरे आहेत याचा अर्थ ते जवळचे नातेवाईक असतात असा होत नाही आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आर्थिक दुर्बल हा निकष लावताना सखे सोयरे या शब्दाची जर सांगण घालायची असेल तर सखे सोयरे या शब्दाचा अर्थ मराठीत किती नातेवाईक जवळचे आहेत हे निश्चित करावं लागेल त्याचप्रमाणे समजा सखे सोयरे म्हणजे मुलाकडून का मुलीकडून आणि म्हणून हा देखील प्रश्न एक वादातीत विषय होऊ शकतो आणि त्याच्यामुळे या बाबतीत दोन्ही पक्षांना या बाबतीत एकत्र बसून हा सखे सोयरे या शब्दाचा अर्थ निश्चित करावा लागेल नाही तर याच्यामध्ये अननेसेसरी काथ्याकूट होईल सखे सोयरे हा खरं म्हणजे शब्द प्रयोग जो आहे हा मुलत जवळचे आप्त नातेवाईक असतील तर वापरावा अशा आशयाचं शब्द प्रयोग त्यात घातल्याशिवाय नाही तर रिलेटिव मग ते मुलाकडचे आहेत का मुलीकडचे आहेत हा देखील निर्णय घ्यावा लागेल त्याच्याशिवाय या शब्दाची व्याख्या चपकलपणे बसू शकत नाही जोपर्यंत सखे सोयरे या शब्दाचा स्पष्ट अर्थ निश्चित केला जात नाही तोपर्यंत नुसता सखे सोयरे या शब्द प्रयोगामुळे आरक्षणाच्या बाबतीतला गुंता